नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनसे सज्ज झाली आहे. नागरिकांना सातत्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, यासाठी आता मनसेने मदतीचा हात पुढे केला आहे. नवी मुंबईमधील पालिकेच्या बोर्ड ऑफिसवर मनसेने मोर्चा काढला आहे. नागरिकांच्या समस्यांसाठी नेरूळ येथे पालिकेच्या कार्यालयामध्ये हा मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहराध्यक्ष गजानन काळे हे सहभागी झाले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यावेळी शिट्टी वाजवा मोर्चा काढला आहे. मोर्चाच्या माध्यमातून शिट्टी वाजवून पालिकेची कान उघडणी केली आहे. एवढेच नव्हे तर मनसेकडून नागरी समस्यांना सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांना जाब देखील विचारण्यात आला.
आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या, जे नागरी प्रश्न आहे त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे. मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता, त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे. आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरूळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे. सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो, सेक्टर दोन, आठ, दहा असेल नेरूळमधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल, पाणी फक्त दोन तास येणं असेल, स्वतःचं धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात, मात्र नवी मुंबईकरांना, नेरूळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध नाही. एल आय जीच्या घरांना नोटिसा सुरू आहेत, अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने एल आय जीची घरं नियमित होणार नाही, तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू आहे. याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल, रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, या सगळ्या समस्यांवर आज हा शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरूळ विभाग अधिकाऱ्यांवर काढला.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.